नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोणीही असो, महायुती म्हणून सर्वांनी कामाला लागावं, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आवाहन. सात मे रोजी होणाऱ्या मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे सायकल रॅली काढून करण्यात आली जनजागृती. आता फक्त महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा सर्वांनी निर्धार करावा, माजी खासदार निलेश राणे यांचं प्रतिपादन. आणि मतदान हा आपला राष्ट्रीय हक्क आणि कर्तव्य असल्यानं ते सर्वांनी मोठ्या प्रमाणात पार पाडावं, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उमेदवार कोणीही असो, भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी कामाला लागावं, असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आहे.
And for, from there, राहणार. तशी रत्नागिरी माझी सासरवाडी पण आहे, तुम्हाला भेटणार, पण तुम्हाला एक सांगतो, एकही मत सोडू नका. मोदी देशाच्या लोकांचं कल्याण करतायत, तर अशा माणसाला चौ तिसऱ्यांदा बसवण्यासाठी तुम्ही प्रत्येक मत त्यांच्या पारड्यात पडेल आणि ते हॅट्रिक करतील अशा दोघं अशासारखं काम करावं आणि ते कराल अशी आशा व्यक्त करतो. माझा फार विश्वास आहे तुमच्यावर, विश्वास आहे की रत्नागिरीचे लोक निष्ठावान आहे, प्रामाणिक आहे आणि एखादी गोष्ट मनावर घेतली तर यशस्वी करतात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये थंडा थंडा कूल कूल असलं तरीही भाजपनं मात्र वैयक्तिकरित्या बैठका घेणाऱ्यावर जोर दिला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी इथं आयोजित सभेमध्ये भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी जोरदार बॅटिंग केली.
मोदी आपल्या देशाला प्रगतीकडे नेत आहेत, महासत्तेकडे नेत आहेत, विकसित भारत बनवत आहेत. त्यांना साथ करायला मोदीने घोषणा केली आहे, अब की बार चारसो चारशे. मग चारशे पार मध्ये तुमच्या हक्काचा, तुमच्यावर प्रेम असलेला, तुमच्यासाठी काय करून दाखवणारा खासदार असायला पाहिजे. खासदार टाळ्या ना अशा वाजतायत, तिकडे वाजत नाही. आता वाजल्या, धन्यवाद. अरे रत्नागिरीचा आवाज आहे, खणखणीत असला पाहिजे. आणि म्हणून निलेश सांगत होता, मी अडीच वर्ष मंत्री, एकूण जवळपास पाच साडेपाच वर्ष खासदार म्हणून दिल्लीत काम केलं. नुसतं काम नाही, गेल्या दोन वर्ष जे भारताचे वेगवेगळे विभाग आहेत, खाती आहेत, त्यामुळे शंभर टक्के खर्च करणारा एम एस एम ई
रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात आयोजित महायुतीच्या नव्हे तर भाजपच्या मेळाव्याकरता आलेले केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं आणि त्यानंतर संयोजकांतर्फे दादांसह माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार बाळ माने आणि व्यासपीठावरील सर्वांचं स्वागत करण्यात आलं.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी येथील आयोजित सभेत महाविकास आघाडीसह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यावर जोरदार प्रहार केला.
आज सर्व थरातील सर्व जाती धर्माचे लोक का म्हणतात आम्ही भारतात सुरक्षित आहोत, आम्ही भारतात सुखी आहोत, आमचे पंतप्रधान सक्षम आहेत, कर्तृत्ववान आहेत, हा अभिमान आम्हाला आहे. आणि हा रामलीला मैदान मोदी कर तडीपार कर आम्ही करू. कधी कसं कसं करणार बाबा? मोदींनी गुन्हा केला नाही, तू औषधामध्ये पैसे खाल्ले, तुझी तडीपारची वेळ आली आहे. हा पहा तुम्ही केजरीवाल गेल्याचं ह्याला दुःख काय? केजरीवाल का त्यांनी करप्शन केलं आणि या औषधाने उद्या जर केजरीवाल बरोबर सोबतीला हा गेला, आश्चर्य वाटायचं का कारण काय? आणि म्हणून बांधवांनो, मला तुम्हाला सांगा असं, चला परिवर्तन करूया.
रत्नागिरी येथील भाजप मेळाव्यामध्ये जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत असं सांगितलं.
जर आपण असणार आहोत तर आपण थोडासा कुठेतरी प्रत्येकाला सामावून घेणं आवश्यक आहे. आपण अनेक दिवस एकमेकाच्या विरोधात ग्रामपंचायतीपासून निवडणुका लढलोय, त्यामुळे कटुता असणं स्वाभाविक आहे. परंतु आपल्याला जर आपला खासदार आपला आपला खासदार परत मंत्री करायचा असेल तर आपल्याला थोडंसं एक पाऊल सुद्धा कुठेतरी मागे घेऊन, हे माझं कार्य आहे, मला मोदीजींना पंतप्रधान बनवायचं आहे, मला राणे साहेबांना केंद्रीय मंत्री पुन्हा बनवायचा आहे, दोन लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आणायचं आहे, याकरता मी माझा अपमान सहन करीन, परंतु मी तो ह्याच्याकरता दुसऱ्याबरोबर संबंध चांगले करेन. आणि त्याच्यामुळे काय संसार काय थटायचा नाही, परंतु एकत्र राहायला पाहिजे. आणि त्याच्याकरता प्रत्येकानं थोडं थोडं कुठेतरी भूमिका, जरी आता माझ्या कोणाबरोबर समजा पटत नसेल तर मला तर करायला पाहिजे, बाबा जिल्हाध्यक्ष म्हटलं मला त्याच्या त्यांच्या जिल्हाध्यक्षावर जाऊन बसलं पाहिजे. याच्याकरता मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की राणे साहेबांची उमेदवारी जाहीर कधी होईल, काय होईल किंवा युतीमध्ये अन्य काय होईल याची कल्पना मला नाही. आपली मागणी पक्षाकडे आहे, पक्षाचा आग्रह आहे राणे साहेबांनी लढावा म्हणून, आणि त्याच्यामुळे जे काय जेव्हा होईल त्या वेळेला हे त्यावेळी तयार करण्यापेक्षा पंचायत समिती स्तरावर आतापासूनच बूथ कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन युतीचं संपूर्णपणे जाळं मिळणं हे आपल्याला गरजेचं आहे. आपला उमेदवार पंचवीस हजार पन्नास हजार नाही, केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मतांनी हा उमेदवार निवडून आला पाहिजे. याच्याकरता आपण आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, आपण तर सगळे एकत्र जाऊ, राष्ट्रवादीवाले असतील किंवा शिवसेना गटातले असतील, म्हणजे शिंदे गटातले असतील, या सर्वांना बरोबर घेऊन आपण सर्वांनी काम करूया. आणि जे आपल्या मनातली इच्छा आहे, अनेक वर्षाची इच्छा आहे की खासदार हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी झाला पाहिजे, ती इच्छा पूर्ण होईल अशी मी आपल्या सर्वांना पूर्ण करण्याकरता विनंती करतो की ज्या संख्येनं आपण आज तिथं आलाय तसेच दररोजच्या दररोज आता सात तारखेपर्यंत मात्र गप्प बसायचं नाही आणि चार तारखेला मात्र फटाके लावायला पण थांबायचं नाही. तोपर्यंत कुठलाही काम, कुठलाही कारण, कुठलाही कृपया देऊ नका.
माजी खासदार निलेश राणे यांनी आपल्या भाषणात महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यावर टीका करून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं असं आवाहन केलं.
या निवडणुकीचं महत्त्व आपल्यासमोर ठेवलं आणि उपस्थिती बघितल्यानंतर माने साहेब काल राजापूरपासून आणि आज रत्नागिरीमध्ये जी उपस्थिती दिसते, जे वातावरण दिसतंय, तिथे शंभर टक्के दोन हजार चोवीसला महायुतीचाच उमेदवार लोकसभेमध्ये निवडून जाणार ही माझ्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. कारण का चित्रच तसं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये खासदार कोण हे दिल्लीला माहीत नाही, खासदारांनी काम काय केलं हे जनतेला माहीत नाही. असं कुठलं काम, आणि हा तर मतदारसंघ हा त्यातल्या त्यात इकडे कलेक्टर ऑफिस, इकडे एस पी ऑफिस, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची राजधानी म्हणजे हा मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेलं काम आपण मला सांगावं, कारण का मी महिनाभर शोधतोय. मी एक वेगळी टीम, रिसर्च टीम ठेवली अलिमिया साहेब, की आम्हाला खासदारांचं काम आम्हाला कोणीतरी शोधून दाखवावं. ज्यांनी शोधून दाखवलं त्यांना बक्षीस आहे साहेब, त्यांना बक्षीस आहे. आपल्याकडे असेल अलिमिया साहेब तर आपण मला द्यावं, आपल्याकडे सगळी माहिती असते आहे ना. त्यांच्याकडे साहेब कुठली कुठली लिस्ट आहे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही. ही तीन निवडणुका झाल्या, आपल्याही माझ्या वाटतं तीन निवडणुका झाल्या. खासदार हो, तेच मी सांगतोय, त्यांच्याकडे नुसत्या खासदाराच्या नाहीत, अनेक लिस्ट आहेत त्यांच्याकडे, होय ना.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराचं नाव अद्यापही जाहीर करण्यात आलं नसलं तरी भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे वारंवार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांच्या दौऱ्यावर येऊन नेते आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊ लागले आहेत. त्यामुळे उमेदवार भाजपचाच असणार असं एकूणच हालचालींवरून दिसून येत आहे.
रत्नागिरी इथं पत्रकारांशी संवाद साधताना यावर नारायण राणे काय म्हणाले ते आता पाहूया.
पासून उमेदवारी दाखल करायचं आहे, अजूनही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं मतदार उमेदवाराचं नाव दाखल होत नाही. आपण उमेदवार असं आम्ही समजायचं का?
समजणं समजायची काही गरज नाही आहे. भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होतील.
उशीर का होते, मागचं कारण काय? का डिस्प्यूट आहे, वातावरण नेमकं काय?
नाही नाही, डिस्प्यूट नाही, काय नाही, सगळे नेते बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होती, त्यामुळे काही कारणास्तव राहील.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा?
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही. गेलाय कसं, आम्ही आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला.
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावा भाजप.
शिवसेना म्हणते की गुलाल आमचा उडणार, शिवसेना म्हणते गुलाल आमचाच उडणार.
उडणार आता मी विचार का बोलतो, काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही उपस्थिती पाहताय.
दादा दादा आपण जे आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेलं आहे की तुम्ही कामाला लागा म्हणून?
नाही नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय? का सिग्नल दिलाय काय?
नाही, आदेश नाही देत, आदेश आमच्याकडे देत नाही, आमच्याकडे नाव जाहीर होत.
दादा तुम्ही इच्छुक आहात का उभे राहण्यासाठी?
अरे तुम्ही कसा प्रश्न विचार, इच्छुकचा प्रश्न काय?
तर तुम्ही
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं. नाही, काय उशीर होत नाही, अजून तारीख संपलेली नाहीये, त्यामुळे या दोन दिवसात होईल. नाही, इथल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जो उमेदवार त्याची कॅपॅसिटी आहे, दिवस कमी लागले तरी विजय खेचून आणायचं. रिफायनरी आम्ही करणार, तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे. त्यामुळे रिफाय रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे. आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोने छोटे मोठे उद्योगी येणार. त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे, फ्रान्स बीज अनेक ठिकाणी, कोणाचं काही झालं नाही. आणि हा उद्धवला म्हणा की जे काही विरोध करतात त्यांना रिफायनरीचं काय माहिती आहे? हा विरोध राजकीय आहे.
विनायक राऊत परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून वक्तव्य करत असतात.
जाऊ दे, लोक नाव घेऊ नको, आजचा दिवस चांगला जाऊ दे.
दादा दादा
देशवासियांचा मूड अब के बार मोदी चारसो पार.
कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेऊन लोकांसमोर जाणार आहात?
लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार, रोजगारात नाही त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं, उत्पन्न वाढावं, जी डी पी वाढावा, एक्सपोर्टही वाढावं, लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं, चांगल्या प्रकारे त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, यासाठी शाळा, कॉलेज, मेडिकल कॉलेजची तर संख्या दुप्पट झाली, विमानतळाची संख्या दुप्पट झाली. तर आमच्या प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार. त्यामुळे जे भारतातली जनता त्यांना अब की बार मोदीच.
तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी महायुतीचे किती निवडून येतील?
हा
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी महायुतीचे किती असतील?
मी आता रत्नागिरीला ज्योतिषी शोधतोय, मिळाला जाऊन मी भेटतो आणि सांगतो, असं मी सांगू शकत नाही.
स्वयंवर मंगल कार्यालय इथं आयोजित भाजपच्या मेळाव्याला नेते आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. माजी आमदार बाळ माने यांनी या बैठकीत जोरदार बॅटिंग करून आता पुढचे सर्वच दिवस राणे आणि मानेंचेच आहेत असं सांगितलं आणि शुभयोगाचे संकेत दिले.
की जिथं नारायणराव राणे साहेब आहेत तिथं विजय म्हणजे विजयच असतो. आपलं ते फेंगशुईमध्ये आहे ना लाफिंग बुद्धा, तो लाफिंग बुद्धा हा यशस्वीच होतो जिथं जिथं असेल त्या त्या ठिकाणी. आणि म्हणून एक दोन हजार चौदाचा जर फक्त विषय दुर्दैवानं सोडला तर नारायण राणे साहेबांच्या कुटुंबानं पराभव नावाचा शब्द कधी ऐकलाय नाही. आणि म्हणून आज दोन हजार चोवीस ला राणे साहेब आहेत, शुभ शकून आहे, फेंगशुई आहे, सगळे सगळी शास्त्र आपल्याकडे आलेली आहेत आणि आता काही कमी आहे असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे यापासून आजपासून पुढचे तीस दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन करणार का जरा हात उठवून मला सांगा सगळे, कारण अभि नाही तो कभी नाही. आपल्याला भाजपचा धन्यवाद, चालू हरकत हरकत. याचा अर्थ आज आपण कमी वेळात कमी संख्येने या ठिकाणी आलोय. साहेब एक हजार सात बूथ चिपळूण रत्नागिरी राजापूरमध्ये आहे. रत्नागिरीमध्ये तीनशे चाळीस सत्तेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस आता बूथ झाले. कुठलाही बूथ असा नाही, कुठलाही क्लस्टर असा नाही. मला रवींद्र चव्हाण साहेबांनी पंधरा जानेवारीला सांगितलं की या तीन विधानसभामध्ये तू प्रवास कर, तिथल्या कार्यकर्त्यांना एकत्रित कर, आपलं बूथ सशक्तीकरण अभियान कर. हे नक्की आमच्याकडे आमदार नाही आहे, आमच्याकडे खासदार नाही आहे, आमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य नाही आहे, आमच्याकडे नगरसेवक नाही आहे, तरी पण या सगळ्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांनी निलेश साहेब या तिन्ही विधानसभा मतदारसंघात सत्ताधारीपेक्षा जास्त उपस्थिती, म्हणजे आपण लोकप्रतिनिधी नाही आहोत अशी प्रामाणिकपणानं दाखवली आणि त्या ठिकाणी पक्षानं दिलेलं काम जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालंय. पुढच्या पंधरा दिवसात राहिलेलं शंभर टक्के काम पूर्ण होईल. आणि साहेब ह्या एक हजार सात बूथ, दादा माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, राजेशजी आपले एक हजार सात बूथ, बूथ जीतेगा तो चुनाव जीतेगा. बाकी सगळं ठीक आहे, या योजना त्या योजना सगळं समाधानी आहे, पण जोपर्यंत मतदार आपण आपला कनेक्ट होत नाही, त्याचं मन आणि मत आपण वळवत नाही आणि त्या दिवशी सात मेला त्या मतदान केंद्रावर आणत नाही, तोपर्यंत अंतिम विजय होत नसतो. मित्रांनो, माझा ऐका.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं, कारण तो आपला हक्क आणि अधिकार आहे, असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलं आहे.
एकच मी मला सर्वांना सांगायची आहे की सर्वप्रथम आपल्याला नक्की वोट करायला पाहिजे. म्हणजे असं this is not like a what is a प्राथमिक स्वरूप बोलते ना, असं ऑप्शनल असं नाही आहे. प्रत्येक अधिकारी, मला वाटतं की सगळ्यांकडे एपिक कार्ड असेल, इव्हन माझ्याकडे आहे. आणि मी चौदा वर्षामध्ये हे शिकलो एस पी साहेब की ज्या ठिकाणी जायचे ना, सर्वप्रथम एपिक कार्ड काढून घ्यायचे सबसे पहिले, है ना. तो <clears throat> मा- माझ्याकडे सुद्धा रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या एपिक कार्ड आहे. मी सुद्धा त्या दिवशी म्हणजे सात मे रोजी जे आपले मतदान आहे त्यामध्ये मी पार्टिसिपेट करणार आहे. ते एक महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे सगळ्यांनी आपण आपले जे अ, जबाबदारी आहे, आपले जे कर्तव्य आहे आणि फेस्टिवल ऑफ डेमोक्रेसीमध्ये आपण सर्व पार्टिसिपेट करायला पाहिजे, ते एक महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरं जे आहे, आपण आपले शेजारचे जे लोक आहेत त्यांना कंपल्सरीली मोटिवेट करायला पाहिजे. आपले शेजारचे आहे किंवा आपले यंग वोटर्स आहे ते दिसतोय, I believe जे आहे they they are eighteen plus, eighteen नाही आहे, एटीन प्लस नाही आहे. <laughs> जे यंग वोटर्स आहेत ते सुद्धा पार्टिसिपेट फर्स्ट टाइम करतोय म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये, so they have to vote. आणि हे आपले हक्क आहे. म्हणजे आता मी काही इतिहास I don't want to repeat because <clears throat> तुम्ही सर्वांना माहिती असेल, म्हणजे युनायटेड स्टेट्स सारखा देश सुद्धा डायरेक्टली वोटिंग राईट्स दिला नव्हता. म्हणजे आपले देश from day one, right from nineteen forty seven हे आपले अ, हक्क जे आहे हे प्रत्येकांना दिलेले आहे. म्हणजे असंच खूप अ, आपले जे हिस्टॉरिकल अचीवमेंट्स आहे इलेक्शन संदर्भात ते खूप विषय आहे, but I don't want to repeat now. आणि ऑलरेडी आपण अ, खूप वेट केलेला आहे, त्यासाठी मी धन्यवाद व्यक्त करतोय.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासन, रत्नागिरी प्रांत आणि सायकलिस्ट क्लबच्या वतीनं रत्नागिरी शहराच्या विविध भागात जनजागृतीसाठी सायकल रॅली काढण्यात आली.
मतदान जनजागृतीसाठी रत्नागिरी शहरात काढण्यात आलेल्या सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे यांसह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी होते. मी मतदान करणार, तुम्ही मतदान करा यासाठी सह्यांची मोहीम राबवण्यात आली. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या बँड पथकाद्वारे राष्ट्रीय धून वाजवून मतदार जनजागृती करण्यात आली.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोणीही असो, महायुती म्हणून सर्वांनी कामाला लागावं, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलं आवाहन. सात मे रोजी होणाऱ्या मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे सायकल रॅली काढून करण्यात आली जनजागृती. आता फक्त महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा सर्वांनी निर्धार करावा, माजी खासदार निलेश राणे यांचं प्रतिपादन. आणि मतदान हा आपला राष्ट्रीय हक्क आणि कर्तव्य असल्यानं ते सर्वांनी मोठ्या प्रमाणात पार पाडावं, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केलं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.